जुन्नरचे आमदार अतुल बेनके आहेत. अ, अतुलजी, खरं तर अ, जुन्नरचे उमेदवार अ, अमोल कोल्हे आणि आंबेगावचे उमेदवार आढळराव पाटील, खरं तर महायुतीचे उमेदवार आहे तुमचे. काय वाटतंय दादांच्या विजयाचा तुम्हाला विश्वास?
शिवाजीदादा आढळराव पाटील हे शंभर टक्के शिरूर लोकसभेमधून हे विजय होणार आहे आणि हा विषय शिरूर लोकसभेचा आहे, असं तालुका जुन्नर आंबेगाव असा तो विषय नाही. विशेषतः अजितदादा पवार साहेबांनी केलेले जुन्नर तालुक्यामधले विकास कामं आणि मागचे जे आत्ताचे विद्यमान खासदार आहेत त्यांची तालुक्यामध्ये असलेली अनुपस्थिती, विकासाच्या दृष्टिकोनातून त्यांनी जे काही उदासीनता दाखवलेली आहे त्याच्यामुळं जुन्नर तालुक्यातले हे तमाम नागरिक हे महायुतीचे उमेदवार शिवाजीदादा आढळराव पाटील यांच्या मागं निश्चित प्रकारे उभे राहतील. तिन्ही पक्ष एकत्र असल्यामुळं जुन्नर तालुक्यामधून अधिकचं मताधिक्य या महायुतीच्या उमेदवारांना राहील.
उदयजी सामंत जे मंत्री होते ते स्वतः म्हटले की पाच वर्ष जे खासदार राहिले ते कधी आमच्याकडे कुठली कामं घेऊन आले नाही, मात्र जे खासदार नव्हते ते शिवाजीदादा अनेक वेळा आलेत. तुम्हाला असं वाटतंय की आपल्या जुन्नर तालुक्यातले काही प्रश्न संपले की प्रलंबित आहेत?
आणि आता प्रश्न तर असं विकास कामं हे निरंतर प्रक्रिया आहे, प्रश्न संपले असं म्हणता येणार नाही, कारण अनेक आव्हानं पुढे पुढे येत राहतात. पण आता रमजानचा पवित्र महिना चालू आहे. मी एक आठ दिवसापूर्वी सय्यदवाड्यामध्ये इफ्तार पार्टीला गेलो होतो आणि तिथले सय्यद समाजाचे जे मौलाना असतील किंवा तिथले जे प्रमुख लोक आहेत कार्यकर्ते, तिथले माजी नगरसेवक आहेत, त्यांनी सांगितलं की तुम्ही आमदार झाल्यापासून दोन कोटी रुपयाचा निधी आमच्या सय्यदवाड्याला आला, त्यातला ऐंशी लाखाचा निधी तुम्ही दिला, काही निधी नगरपालिकेने दिला आणि पन्नास लाख रुपयाचा निधी शिवाजीराव आढळराव पाटलांनी दिला. आता ते तर काही खासदार नाही, आपले विद्यमान खासदार आता खासदार होते ते तीन अडीच तीन वर्ष महाविकास आघाडीचं सरकार सत्तेमध्ये ते होते, तरी सुद्धा त्या लोकांनी त्यांना निवेदनं दिले, पण त्यांनी त्याच्या प्रती त्या कामाच्या प्रती कधी प्रयत्न केले नाही किंवा ते पैसे आले नाही. किंबहुना महाविकास आघाडीच्या कालावधीत शिवाजीराव आढळरावांनी त्यांच्या शिवसेनेच्या नेत्यांकडून जवळपास पन्नास लाखाचा निधी त्या सय्यदवाड्यासाठी आणला. पण त्या लोकांची भावना आहे की काम करणारा माणूस पाहिजे आणि काम करणारा माणूस हे शिवाजीदादा आढळराव पाटील आहे. हे मी नाही, मी आठ दिवसापूर्वीच्या त्या मीटिंगमध्ये मला ते जाणवलं आणि ते सियावाडा म्हणजे सय्यद समाजाने, सय्यदवाडा म्हणजे सिया समाजाने एकमुखी निर्णय घेतला की आम्ही महायुतीच्या उमेदवाराच्या मागे भक्कमपणे उभं राहणार.
एक शेवटचा प्रश्न घेतो. मागच्या लोकसभा निवडणुकीमध्ये जुन्नर तालुक्यात तुम्ही तिघ त्रिशूल होता आणि एक महत्वाचा भाग जो जुन्नर तालुक्याचा आमदार आहे अतुल बेनके, ते मात्र महायुतीकडे आहे. काय वाटतं याबद्दल?
आणि कसं आहे, कोणा ज्याला त्याला त्याच्या राजकीय भूमिका घ्यायचं हे स्वातंत्र्य आहे, म्हणून ज्याने त्याने आपल्या परीने घेतलं असेल. मी जो निर्णय घेतला आहे तो जनतेच्या हिताचा घेतलाय, जनतेच्या विकासाचा घेतलाय आणि मी आमदार झाल्यापासून जुन्नरच्या हिताच्या दृष्टिकोनातून ज्या नेत्याने मला पाठिंबा दिला ते सन्मान्य अजितदादा पवार साहेब यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवणार आहे. जुन्नरचं पाच धरणं आणि त्याचं जे पाणी आहे ते मला वेळोवेळी जेव्हा प्रसंग आला ते सांभाळण्याचं काम अजितदादा पवारांनी घेतलेलं आहे. म्हणून जुन्नरची ही जनता हे अजितदादांवर प्रचंड विश्वास ठेवून लोक आहेत आणि ती सर्व जनता महायुतीच्या उमेदवाराच्या पाठीमागे भक्कमपणे उभा आहे.
जुन्नर तालुक्याचं मताधिक्य काय राहील?
जुन्नर तालुक्याचं मताधिक्य तीस हजाराच्याच पुढे राहील महायुतीच्या कॅन्डिडेट.
तर हे होते जुन्नर तालुक्याचे आमदार अतुलजी बेनके, खेडचे आमदार दिलीप मोहिते. खरं तर कुठल्याही प्रकारचा मतभेद न राहता महायुतीचे उमेदवार शिवाजीदादा आढळराव पाटील यांना विजयी करण्यासाठी आम्ही सर्वच या ठिकाणी कामाला लागलो आहोत आणि शंभर टक्के शिवाजीदादा आढळराव पाटील यांचा विश्वास या ठिकाणी विजयी होईल असं त्यांनी विश्वास व्यक्त केलेला आहे. कॅमेरा म्हणतो atulpardeshi, आपला आवाज, शिरूर.